Shri Swami Samarth, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या आणि महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. मैत्रिणींनो, जी व्यक्ती रात्री झोपताना Om namah Shivay हा Mantra म्हणते तर त्या व्यक्तीसोबत काय घडते? झोपण्याआधी अखेरची गोष्ट काय करावी ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील सोनं होईल, हे तुमचं आयुष्य बदलू शकतो. तर तुम्ही बेडवर झोपताना Om namah Shivay हा Mantra जपता तर हे ऐकाच, कारण तुमच्या आयुष्यात चिरकालांसाठी बदलू शकतो, असं की कोणालाही तुमच्या आयुष्याचा हेवा वाटेल. Om namah Shivay हा Mantra पंचाक्षरी Mantra म्हणजेच पाच शक्तिशाली अक्षरांचा एक पवित्र दिव्य संगमच आहे. Om namah Shivay हे फक्त उच्चार नाहीत तर पंचमहाभूतांचा प्रतीक आहेत. पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि प्रकाश हा Mantra भगवान शंकराचा आहे, ज्यांना संहारक, योगेश्वर, शांततेचा अधिपती आणि कृपाळू म्हणतात. त्याचा या मंत्राचा जप केल्याने तुमचं संपूर्ण शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होतं. पण जर हा Mantra तुम्ही झोपण्याआधी जपत असाल तर काय घडतं? तर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर नक्की शेअर करा आणि शिवकृपेने तुमचं जीवन तेजस्वी, यशस्वी आणि समाधानी होवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने Om namah Shivay नक्की लिहा आणि Shri Swami Samarth लिहायलाही विसरू नका. बेडवर झोपताना Om namah Shivay जपल्याने वीस अद्भुत आणि अज्ञात परिणाम होतात. नंबर एक, स्वप्नांमधून भगवान शिवाचे संकेत मिळतात. शास्त्रात सांगितलेलं आहे की झोपेच्या वेळी मन अर्धजागृत अवस्थेत असतं. यावेळी केलेला Mantra जप, विशेषतः Om namah Shivay, तुमचं मन दिव्य तरंगाशी जोडतो. त्यामुळे अनेक वेळा भगवान शंकराच्या स्वप्नात दर्शन संकेत किंवा संदेशही मिळतो आणि आपल्या जीवनात घडणाऱ्या शुभ अशुभ घटना आपल्याला आधीच समजतात. आपण त्यानुसार आपल्या जीवनातील योग्य निर्णयही घेऊ शकतो. शिव आपल्याला आधीच तारतो. नंबर दोन, मनाचे शुद्धीकरण आणि शांत चित्त झोपताना Om namah Shivay जपल्यास तुमच्या मनातील सगळ्या चिंता, भीती, राग, द्वेष वितळून जातात. मन शांत होतं आणि तुम्हाला एक शांत आणि चिंतामुक्त अशी झोपही मिळते. शास्त्रात लिहिलेलं आहे, ज्याची शुद्ध असते त्याचं आयुष्यही शुभ होतं. Om namah Shivay हा भगवान शिवाचा महान शक्तिशाली आणि प्रभावी Mantra आहे. Om namah Shivay जप करण्याचे फायदे इतके आत्मविश्वसनीय आहेत की ते तुमच्या जीवनाचा मार्गही बदलून टाकतील. हे भगवान शिव आहेत, जे महान आहेत, जे सर्व काही जाणतात, जे सर्वव्यापी आहेत आणि जे संपूर्ण जगाचेही रक्षण करतात.
नंबर तीन, नकारात्मक शक्तीपासून संरक्षण. रात्री हा काळ हा अंधकाराचा असतो. नकारात्मक ऊर्जा सर्वाधिक सक्रिय असते. Om namah Shivay जप तुमच्या भोवती एक आध्यात्मिक कवच निर्माण करतो, ज्यामुळे कोणताही अतिद्रय, काळी शक्ती किंवा नजर तुमचं नुकसानही करू शकत नाही. नंबर चार, मृत पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. शिव हा पितृचा रक्षक आहे आणि मानलाही जातो. हा मंत्र रात्री जपल्याने तुमचे पितर प्रसन्न होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात अडचणीही नष्ट होतात. नंबर पाच, कर्मदोष आणि पूर्वजन्मीचे पाप शुद्ध होतात. हा मंत्र केवळ देवाला सकल शरीरातील ऊर्जेचे चक्र संतुलित करते. चक्र म्हणजेच शरीरातील ऊर्जा केंद्र. ओम नमः शिवाय जप केल्याने विशेषतः थर्ड I चक्र आणि हृदय चक्र सक्रिय होतो, ज्यामुळे तुम्हाला अंतर्ज्ञान, शांती आणि सकारात्मकता अनुभवायला मिळते. नंबर सहा, झोपेतही मंत्र जप सुरू राहतो, म्हणजेच जपमुळे प्रभाव पडतो. शिवतांडव स्तोत्रात असं म्हटलंय की झोपताना जप करताना त्यांचे स्वप्नही जपाचेच असते. असं मानलं जातं की जो व्यक्ती झोपण्याआधी ओम नमः शिवाय म्हणतो त्याचा मंत्र झोपेतही सतत सुरू असतो. हे सबकॉन्शियस लेव्हल्सवर कार्य करते आणि आयुष्यात शांती, समाधान आणिही मिळते. नंबर सात, मनोकामना पूर्ण होतात. म्हणजेच काय, भगवान शिव हे इच्छांचे संहारक आणि पूर्णही करतात. रोज रात्री नित्य मंत्र जप केल्याने तुमच्या मनातील शुद्ध इच्छा हळूहळू पूर्ण होऊ लागतात. इच्छा एकदा निवृत्त झाली की अनंत ब्रह्मांड म्हणून भगवान शिव ती पूर्णही करतात आणि भक्तांचे मन आपल्या सदैव आपल्या भक्तीत राहील असेही करतात. एवढंच निस्वार्थी प्रेम फक्त भगवंतच आपल्यावर करू शकतात. नंबर आठ, लग्न, नोकरी, आरोग्य, अडकलेली कामे मार्गी लागतात. ज्यांचं नशीब सतत अडचण अडथळे येतात त्यांनी बेडवर झोपताना हा मंत्र जप सुरू केला पाहिजे. शास्त्रानुसार रात्र ही उपासनेसाठीच योग्य वेळ असते आणि शिवमंत्र नशिबाला चालनाही देतो. नंबर नऊ, स्वप्नातील भविष्य कथन, भविष्यदर्शी यांची क्षमता वाढते. हा एक गुणपरिमार्क आहे, परंतु अनेक साधकांच्या अनुभवातून सिद्ध झालेला आहे. रात्री शिवमंत्र जपणाऱ्या अनेक लोकांना स्वप्नातून पुढे काय घडणार आहे याचेही संकेत मिळतात. नंबर दहा, घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. ओम नमः शिवाय हा मंत्र केवळ स्वतःपुरता नसतो, तर रात्री झोपताना जप केल्याने तुमच्या भोवती सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि तुमच्या बेडरूममधील घरातील वाईट ऊर्जाही नष्ट करते. अनेकदा घरात अचानक शांतता जाणवू लागते, वाद कमी होतात आणि घरात देवदत्त प्रसन्नतेची अनुभूतीही येते. नंबर अकरा, उपकात सकारात्मकता विचारांची बीजही रोवली जातात. रात्री ही आपल्या मनाच्या स्मृतीसाठी अत्यंत संवेदनशील वेळ असते. यावेळी जपलेले मंत्र आपल्या अंतर्मनात खोलवर रुजतात. Om namah Shivay हा मंत्र विचार, निर्णय क्षमता, आत्मविश्वास आणि आनंद निर्माण करण्यासाठीही ठरतो. नंबर बारा, शिवकृपेने आयुष्यात अकल्पित बदल होतात. म्हणजे हा मंत्र म्हणजेच देवाशी थेट संवाद. जेव्हा आपण झोपण्याआधी हा मंत्र जप करतो तेव्हा आपण आपलं रक्षण, दिशा आणि आशीर्वाद मागतो. बऱ्याच वेळा अशक्य वाटणारी गोष्ट सहज घडते, जसे की अचानक उत्तम नोकरी मिळणे, कोणत्याही औषधाशिवाय आजारातून बरे होणे, कोणाशी संबंध पुन्हा जोडणे. नंबर तेरा, या काळात पलीकडच्या आध्यात्मिक संरक्षण भगवान शिव हे महाकाल आहेत, म्हणजेच काळाच्याही पलीकडे असणारे आहेत. झोप हा लघु मृत्यू समजला जातो. या मंत्राच्या जपामुळे हा लघु मृत्यू सुरक्षित आणि शक्तिमानही बनतो. जणू काही महाकाल स्वतः तुमचं रक्षण करत आहेत. नंबर चौदा, आपल्या आत दडलेली योग्य शक्ती जागृत होते. शिव हा योगायोगींचाच राजा व योगेश्वर आहे. रोज रात्री जप करत गेल्याने तुमचं अंतर्मन हळूहळू तेथे जाऊ लागतं, ज्यामुळे तुम्हाला दिवसेंदिवस आत्मबळ, सहनशीलता आणि जागरूकता अनुभवायलाही मिळते. नंबर पंधरा, गृहदोष आणि कुंडलीतील अडथळे दूर होतात. शिवमंत्राचा जप हा अतिशय प्रभावशाली ज्योतिषीय उपायही मानला जातो. विशेषतः रात्रीचा प्लेस त्याचा प्रभाव पडतो. मंगळदोष, राहुकेतूचे त्रास, कालसर्पाचे दोष यासारख्या गोष्टीही कमी होतात. नंबर सोळा, मुलांच्या भवितव्यासाठी रक्षा कवच तयार होतो. जे पालक रात्री मुलांच्या झोपेपूर्वी त्यांच्या शेजारी बसून ओम नमः शिवाय चा जप करतात त्यांची मुलं शांत, अन्नधारक आणि हुशार बनतात. तसंच त्यांच्या जीवनात देवांचं विशेष संरक्षण कवचही तयार होतं. नंबर सतरा, स्त्रियांसाठी विशेष परिणाम म्हणजेच पतीचा आयुष्य आणि प्रगती वाढते. शास्त्रात सांगितलं आहे की रात्रीच्या संकल्पनाचं प्रचंड शक्ती असते. जर एखादी स्त्री आपल्या पतीसाठी Om namah Shivay जप करून झोपते तर तिच्या पतीचं आरोग्य, समृद्धी आणि यश वृद्धिंगत होतं. हा उपाय विशेषतः सौभाग्यवती स्त्रियांनी दररोज करावा. नंबर अठरा, मृत्यूच्या वेळी शिवनाम स्मरण होण्याची शक्ती मिळते. शिवपुराणात असं म्हटलं जातं की जन्मभर झोपताना शिवनाम घेईल त्याच्या मृत्यूच्या क्षणी देखील शिवनाम स्मरण होईल. मृत्यूसमय शिवनाम घेतल्यास आत्म्याला उत्तम गती मिळते आणि पुनर्जन्म सुलभ व मंगलमयी होतो. ध्यान आणि नामजपाने एकाग्रता आणि लक्ष केंद्रित करण्याच्या क्षमतेवर खूप चांगले फायदे होतात.
कारण नाम जप आणि ध्यान केल्याने मेंदूत लक्षणीय बदल होतात. जसे की भगवान शिवाची पूजा करताना आणि योग्य उत्साही मंत्राचा जप करताना असे होते. नकारात्मकता दूर करते. ओम नमः शिवाय तुमच्या दैनंदिन जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यास मदतही करते. जेव्हा तुम्ही या मंत्राचा जप करता तेव्हा तुम्ही तुमच्या सभोवताली सर्व नकारात्मकता दूर काढून टाकता आणि सकारात्मकता आकर्षित करता. मन शांत होण्यासाठी मदत होते. ज्या दिवशी तुम्हाला खूप तणाव वाटत असेल त्या दिवशी तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. हे तणावमुक्तीचे काम करते आणि तुमचे मन शांत करते, आराम करण्यास मदत करते, तुम्हाला इंद्रियावर नियंत्रण देते. ओम नमः शिवाय हा शक्तिशाली मंत्र आहे ज्याचा जप केल्याने तुम्हाला तुमच्या इंद्रियावर ताबा मिळवण्यास मदत होते. हे तुम्हाला तुमच्या जीवनासाठी दिशा देते आणि तुम्हाला स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यास मदत करते. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या घरासाठी तुम्ही व तुमच्या मुलांनी, पतीनी सर्वांनी मिळून रात्री झोपताना कमीत कमी अकरा वेळा तरी ओम नमः शिवाय मंत्राचा जप नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा.